नमस्कार, मी सचिन माहोर आणि परत एकदा स्वागत करतो आपले NEWS 24 तास महाराष्ट्रवर. मंडळी, सध्या निवडणुकींच्या प्रचार कार्यालयांचं उद्घाटन आणि त्यानिमित्ताने नेत्यांच्या होणाऱ्या सभा आणि भाषणे यांचा धुराळा उडालेला आहे. या प्रचार सभांच्या दरम्यान नेते जे एकमेकांना उघडं पाडण्याचं काम करतात, एकमेकांच्या अपयशांचं मोजमाप करतात आणि आपणच किती श्रेष्ठ आहोत हे दाखवण्याचा केविलवाणा प्रयत्न करतात, ते बघून एक वात्रटिका आठवली आणि ती अशी आहे की आपली कशी आहे, आपली कशी आहे हे आपणच पक्के जाणतो, तरीही तू माझी लाल म्हण, मीही तुझीच लाल म्हणतो. ज्याच्या त्याच्या फेकाफेकीची ही कौतुकास्पद चाल आहे आणि एकूणच सगळा कार्यक्रम काय राव, लाल एक लाल आहे. मंडळी, निवडणुका आल्या की एक दुसऱ्यावर आरोप प्रत्यारोप, स्वतःच मी पण मीच कसा श्रेष्ठ आहे, समोरचा कसा चुकीचा आहे, जे केलं ते मीच केलं, चांगलं झालं ते माझ्यामुळेच आणि वाईट झालं ते दुसऱ्यांवर, असं दाखवण्याची जणू स्पर्धाच लागलेली असते. जो पक्ष सत्तेत असतो तो पक्ष विरोधी पक्षाने पूर्वी काय केलं नाही हे सांगतो, तर जो पक्ष विरोधी पक्षामध्ये असतो तो सत्ताधाऱ्यांनी काय केलं नाही हे सांगतो. म्हणजेच याचाच अर्थ असा होतो की सत्तेमध्ये असलेल्यांनीही काही केलं नाही आणि जे विरोधी पक्षामध्ये आहेत पण पूर्वी सत्तेत होते त्या पक्षानेही काहीही केलेलं नाही. हे एक दुसऱ्याला जनतेसमोर उघडं पाडण्याचं काम करतात आणि जनतेलाही हे माहित आहे की हमाम में सब नंगे है. मंडळी, सत्ताधारी पक्षातील आमदार, भाजपचे आमदार नारायण कुचे हे म्हणतात, टोपे साहेब तुम्ही 18 वर्ष पालकमंत्री होता, मग आपण शहरासाठी काय केलं? अंबड शहराचा पाणी प्रश्न आम्ही सोडवला असं म्हणत आमदार नारायण कुचे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या ताब्यात ज्यावेळेस अंबड नगरपालिका होती त्यावेळी तत्कालीन नगराध्यक्ष काकासाहेब कटारे यांना सुद्धा म्हणतात, काका भाऊ तुम्ही सांगा, मी पाणी योजना त्या काळी कोणी मंजूर केली? खरं बघितलं तर त्या काळी हेच काकासाहेब कटारे यांच्या स्वाक्षरीने पाणी मंजुरीचं प्रसिद्ध पत्रक आणि त्याची जाहिरात हे राष्ट्रवादीने केली होती आणि आज तेच काका कटारे हे भाजप पक्षामध्ये सामील झालेले आहेत.
भाजपा पक्षाकडून निवडणूक लढवित आहेत आणि ते सुद्धा समर्थन देतात की ही योजना मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी मंजूर करून दिली होती. आता यावरून निष्कर्ष काय निघतो मंडळी, की एकतर काका कटारे नगराध्यक्ष असताना खोटं बोलले, कारण त्यांच्याच स्वाक्षरीने ते प्रसिद्धी पत्रक, पाणी मंजूर झाल्याचं प्रसिद्धी पत्रक प्रसिद्ध करण्यात आलं होतं. राष्ट्रवादी काँग्रेसने ते प्रसिद्ध केलं होतं. म्हणजे याचाच अर्थ राष्ट्रवादी काँग्रेसने त्या काळात खोटा प्रचार केला हे तरी मान्य करावं लागेल, किंवा आता सद्यस्थितीत काका कटारे भाजपमध्ये सामील झाल्यानंतर त्याचं श्रेय हे भाजपला देतात, मुख्यमंत्र्यांना देतात, मग आता ते खरं बोलत असतील. दोन्हीही गोष्टी एकाच वेळी बरोबर असू शकत नाही. एकतर राष्ट्रवादी काँग्रेसने खोटा प्रचार केला किंवा आता तरी भाजप पाण्याच्या बाबतीत खोटा प्रचार करीत आहे. ही जनतेच्या डोळ्यात दिवसा ढवळ्या केलेली धुळफेक नाही का? आमदार नारायण कुचे पुढे असेही म्हणतात की मला जर पक्षाने आदेश दिला तर मी राजेश टोपे यांच्या विरोधात सुद्धा निवडणूक लढवायला तयार राहील. आता कसं आहे कुचे साहेब, तुम्ही सांगा, जो मतदारसंघ आरक्षित झालेला आहे त्या ठिकाणी टोपे साहेब निवडणूक लढू शकत नाही आणि राजेश टोपे ज्या मतदारसंघात उभे राहतात त्या मतदारसंघात आमदार कुचेंचं कोणतंही विकास काम नाही. त्यामुळे निवडणूक लढविण्याचा प्रश्न येतोच कुठे? तुम्ही फक्त निवडणुकीपुरते जनतेच्या डोळ्यात धुळफेक करण्यासाठी एक दुसऱ्यांवर आरोप प्रत्यारोप करता, नंतर तुम्हाला एकत्र येणंच आहे. आमदार नारायण कुचे असेही म्हणाले की राजेश टोपे हे अंबडच्या जनतेची सावत्र आई आहे आणि मी सख्खी आई आहे. ठीक आहे, ठीक आहे ना, पण ज्या लेकराला सख्खी सावत्र अशा दोन दोन आया असून सुद्धा त्या लेकराला 20-20 दिवसाआड पाणी मिळतं, कारण सावत्र आईने आजच्या 10 वर्षापूर्वी बिसलरीमधून पाणी पाजण्याचं आश्वासन दिलं. त्या लेकराचा घसा कोरडा पडला पण त्याला काही पाणी मिळालं नाही. आणि या सख्या आईने तर जायकवाडीची गंगाच तोंडात आणून होतू असं प्रेम या लेकरावर दाखवलं, पण अजूनही 20 दिवसाआड पाणी हे त्या लेकराच्या नशिबात आहे. आणि अंबडचं लेकरू इतकं अंधविश्वासी आहे की त्याला अजूनही ज्याप्रमाणे राखी गुलजार वाट पाहत आणि प्रत्येक क्षणी म्हणत असते की मेरे करण अर्जुन आएंगे, मेरे करण अर्जुन आएंगे, तसंच अंबडकर सुद्धा दर दिवशी पाणी येईल, कुचे साहेब पाणी देतील, टोपे साहेब पाणी देतील असं म्हणत वाट पाहण्यात धन्यता मानत आहेत.
मंडळी, यानंतर जर आपण बघितलं तर माजी आरोग्यमंत्री शरदचंद्र पवार गटाचे माजी आमदार राजेश टोपे म्हणतात की या शहरात ज्याही सुविधा झाल्या त्या सर्व, मग ते मच्छोदरी देवी परिसरातील लिफ्ट असेल, 2 कमानी असतील, पॉलिटेक्निक कॉलेज असेल, पंडित जळगावकर नाट्यगृह असेल, इतर काही सरकारी ऑफिसेसचे बांधकाम असतील, हे सर्व मी केलेलं आहे. भूमिगत ड्रेनेज लाईनचे काम असेल ते सुद्धा मीच केलेलं आहे, असा त्यांचा दावा आहे. अंबडला जायकवाडीमधून पाणी मिळवून देण्याचं श्रेय सुद्धा माझंच आहे, असंही म्हणायला ते विसरत नाही. त्यांचंही बरोबर आहे. माजी आरोग्यमंत्री आणि माजी आमदार राजेश टोपे जे म्हणतात की हे सर्व मी केलंय, मान्य, त्याबद्दल दुमत नाही, पण मी केलंय म्हणण्यापेक्षा आमचा पक्ष सत्तेत असताना ही सर्व विकास कामे झालीत, कारण त्या काळामध्ये सरकारही तुमच्याच पक्षाचं होतं, असं जर तुम्ही म्हणाल असता तर ते योग्य होतं. परंतु ही सर्व विकास कामे मीच केली आणि माझ्यामुळेच झाली. टोपे साहेब, या सर्व योजना ह्या सरकारच्या आहेत आणि या सगळ्या जनतेसाठी आहेत आणि फक्त निमित्त मात्र आपण आहात. ज्याप्रमाणे लग्न लावून देण्याची जबाबदारी ही गुरुजींची असते आणि लग्न लावल्यानंतर त्यांचं काम संपतं, अगदी त्याचप्रमाणे या योजना ज्या शासनाकडून आल्या, जनतेसाठी आल्या, तुम्ही त्या काळातील आमदार किंवा मंत्री म्हणून त्यासाठी निमित्त ठरला, एवढंच काय ते. आणि सर्वात महत्वाचं म्हणजे या योजना सुद्धा आपण यासाठी आणल्या कारण त्या काळात अंबड मतदारसंघामधून आपण निवडणूक लढत होतात. मतदारसंघासाठी योजना आणणं हे आपलं कर्तव्यच होतं, परंतु ज्यावेळी अंबड बदनापूर मतदारसंघ आरक्षित झाला आणि आपण आपलं बस्तान घनसावंगीला नेलं, तेव्हापासून आपण कोणतीही योजना या शहरासाठी राबवली नाही. माजी आमदार राजेश टोपे पुढे असेही म्हणतात की भारतीय जनता पार्टीने मागील 10 वर्षामध्ये फक्त या शहराचं वाटोळं केलं, गुत्तेदारी केली. बर, गुत्तेदारी कोणी केली नाही? सत्ताधाऱ्यांनी तर केलीच केली हो, पण या सत्ताधाऱ्यांना समर्थन देत त्यांच्यासोबत तुमच्या पक्षातील त्या काळातील नगरसेवकांनी सुद्धा गुत्तेदारीच केली. आणि ज्या काळात नगरपालिका आपल्या पक्षाच्या ताब्यात होती, पूर्ण बहुमत होतं आपल्याकडे, त्या काळात तुम्ही अंबडच्या जनतेला बिसलरीचं पाणी असं अभिवचन दिलं होतं.
जवळपास जोपर्यंत तुमचा पक्ष नगरपालिकेत सत्तेत होता त्या काळामध्ये 3 ते 4 वेळा काही महिन्याच्या अंतरांनी प्रसिद्धी पत्रक काढून 2.5 MLD, 3 MLD पाणी अंबड शहरासाठी मंजूर केल्याच्या जाहिराती सुद्धा आपल्या पक्षाने केलेल्या आहेत. मग त्या काळात इतकं मंजूर झालेलं पाणी जिरलं कुठं? कारण आजही तेव्हापासून, तुमच्या काळापासून ही जनता 20 दिवसाआड पाण्याची वाट पाहते. मंडळी, काँग्रेसचे खासदार डॉक्टर कल्याण काळे म्हणतात की अंबडमध्ये महाविकास आघाडीचे सर्वच्या सर्व नगरसेवक निवडून येतील. त्यांचंही बरोबर आहे. एक तर बऱ्याच कालखंडानंतर ते खासदार झाले आणि ज्या अंबडविषयी ते बोलत आहेत त्या अंबडमध्ये काँग्रेस पक्ष हा औषधाला सुद्धा शिल्लक उरलेला नाही, कारण जो होता तो भाजपमध्ये विलीन झालेला आहे. खासदार काळे यांच्या म्हणण्यानुसार की अंबडचा विकास झालाच नाही. पण काळे साहेब, आपण एक गोष्ट का विसरता की 2014 पूर्वी जवळपास 35 वर्ष अंबडची नगरपालिका ही काँग्रेस पक्षाच्या ताब्यात होती आणि त्यावेळी काँग्रेसचे राज्यात आणि केंद्रातही सरकार होतं. मग अख्ख्या 35 वर्षात सुद्धा जनतेला रस्ते मिळाले नाही, पाणी मिळालं नाही, स्वच्छता मिळाली नाही. आता फरक एवढाच आहे की त्या काळात काँग्रेसमध्ये कार्यरत असलेल्या नेत्यांची पिढी आता भाजपमध्ये सामील झालेली आणि तुमच्याच महाविकास आघाडी समोर नगराध्यक्ष पदाची उमेदवार म्हणून ते निवडणूक लढवित आहे. खासदार साहेब, भाजप तर सोडाच, पण तुमच्या पक्षालाही 35 वर्षात या शहराचा, अंबड शहराचा काही विकास करता आलेला नाही, हेही तेवढं खरंय. मंडळी, नेत्यांच्या भाषेत सांगायचं असेल तर निवडणुकीतील प्रश्न म्हणजे नेत्यांसाठी वॉटर, मीटर, गटर याच्या पलीकडे काहीच नसतात. प्रत्येक निवडणुकीत दारात येऊन नेते जनतेच्या पायावर झुकत असतात, अनेक मोठमोठे आश्वासने देतात. मात्र निवडणुका झाल्यानंतर पुढच्या पंचवार्षिक पर्यंत जनतेच्या ज्या आवश्यक बेसिक गरजा आहेत, मग ते पाणी असेल, रस्ते असतील, नाल्या असतील, स्वच्छता असेल, ह्या सुद्धा पूर्ण होत नाही. परंतु या सर्व गोष्टींशी नेत्यांना काही देणं घेणं नसतं. ते फक्त दुसऱ्याच्या डोक्यावर अपयशाचं कापर फोडून आपणच कसे यशस्वी आहोत आणि आपणच किती लायक आहोत आणि त्यामुळे तुम्ही आम्हाला संधी द्या, सेवेची संधी द्या, अशी भावनिक साथ घालत जनतेला उल्लू बनविण्याचा खेळ करत असतात.
मंडळी, लोगों की बातों को दिल से मत लगाना, लोगों की बातों को दिल से मत लगाना. लोग अमरूद खरीदने से पहले पूछते हैं कि मीठा है और बाद में नमक लगाकर खाते हैं. जर आपण या चॅनलवर नवीन असाल तर या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. अशाच नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी, राजकीय, शैक्षणिक, सामाजिक घटनांचा मागोवा घेण्यासाठी आपण नेहमीच बघत राहा NEWS 24 तास महाराष्ट्र, कारण आम्ही तेच दाखवतो जे इतर कुणी दाखवण्याची हिंमत करत नाही. तोपर्यंत मी सचिन माहोर आपली रजा घेतो. धन्यवाद.